ISHWARPUR पालिका निवडणुकीमध्ये उमेदवारीसाठी बंडोबांची लगीनघाई, आजी माजी मंत्र्यांमधील लढतीकडे सगळ्यांचे लक्ष. ईश्वरपूर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दोन्ही गटाकडून निश्चित झालेली आहे, परंतु प्रभागनिहाय उमेदवार जाहीर करण्यासाठी विलंब लागतो आहे. आमदार जयंत पाटील विरोधी गटात नाराजांची संख्या वाढली आहे, तर जयंत पाटील यांनी इच्छुक उमेदवारांच्या नावाबाबत गोपनीयता ठेवली आहे आणि त्यामुळे अर्ज भरण्यासाठी दोन दिवस बाकी असताना सुद्धा बंडोबांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी घाई सुरू केली आहे. ईश्वरपूर आणि आष्टा नगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार जयंत पाटील मतदारसंघात ठाण मांडून बसलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीत पालिका ताब्यात घेण्यासाठी त्यांनी मोर्चे बांधणी केलेली आहे. पहिल्या टप्प्यातच माजी नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे यांना उमेदवारी देऊन विरोधकांपुढे आव्हान उभं केलेलं आहे. परंतु प्रभागनिहाय यादी अद्याप निश्चित नसली तरी प्रत्येक विभागात प्रभागात एक ते दोन जादा अर्ज भरण्याचे आदेश दिले गेले आहेत. त्यामुळे अंतिम उमेदवार निवडणे जयंत पाटील यांच्यापुढे आव्हान आहे. जयंत पाटील यांच्या विरोधातील विकास आघाडीमधील कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. भाजप, शिंदे सेना, राष्ट्रवादी या तीन महत्त्वाच्या पक्षांच्या उमेदवारीसाठी स्पर्धा सुरू आहे. त्यामुळे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यापुढे आव्हान उभं आहे. तरीही भाजपच्या पदरी माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांचे पुत्र विश्वनाथ डांगे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली असली तरी जयंत पाटील विरोधी तीनही पक्ष मुख्य पक्षाच्या गटातील प्रभागनिहाय उमेदवारी निश्चित करताना नेत्यांची दमछाक होते आहे. तर उमेदवारी नाकारणाऱ्यांची संख्या मोठी असल्याने बहुतांशी इच्छुकांनी अर्ज भरून बंडखोरीचा इशारा दिला आहे. त्यामुळे अशा बंडोबांना थंड करण्यासाठी चंद्रकांत पाटील आणि जयंत पाटील यांना मोठी कसरत करावी लागते आहे. बंडोबांचे पीक सध्या वाढले असल्याने निर्णय घेताना सर्वच नेत्यांनी गोपनीयता बाळगली आहे. Bureau report, S B N Marathi, Ishwarpur.